जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा तस्करावर पोलीस प्रशासनाची कारवाई, कारवाईत 2,51,630 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार शहरातील जुनी सिंधी कॉलनी परिसरात राहणाऱ्या किशोर बलरामदास मेलवानी यांच्या राहत्या घरातून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल पान मसाला गुटखा, सुगंधित सुपारी, पान मसाला, खरा, मावा व तत्सम पदार्थ याची निर्मिती व साठवण वितरण वाहतूक व विक्रीस मनाई करण्यात आलेला विमल पान मसाला तंबाखूसह आरोपी किशोर बलरामदास मेलवानी याच्या राहते घरातून चोरट्या पद्धतीने विक्री करण्याच्या उद्देशाने साठवणूक करताना आढळून आला. यावरून नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात उपनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप सूर्यवंशी यांनी फिर्याद दिल्यावरून आरोपी किशोर बळीराम दास मेलवाणी याच्या विरोधात नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात 405/2024 भान्यास कलम 123, 175 सह अन्न सुरक्षा मानके अधिनियम 2006 चे कलम 26, 2, 4, 5, 2, 7 बी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीच्या ताब्यातून 60,000 किमतीची होंडा ॲक्टिवा कंपनीची स्कूटी व 1,91,630 रुपये किमतीचा विमल पान मसाला गुटखा असा एकूण 2,51,630 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.